दोन वेळा आमदार आणि संजय राऊत यांचे भाऊ सुनील राऊत यांचा मतदारसंघ विक्रोळी. विक्रोळीमध्ये चुरशीची लढत आहे. एक वर्षापूर्वी uddhav thackeray गटामध्ये असलेल्या Suvarna Karanje सुनील राऊत यांच्या समोर आहेत. प्रचार कसा सुरू आहे, काय मुद्दे आहेत आणि बकरी हा शब्द जो आहे या निवडणुकीमध्ये चर्चेला आला होता. तेवीस तारीख को यानी बीस तारीख को बकरी काटेंगे अशा प्रकारचं विधान सुनील राऊत यांनी केलं होतं आणि या विधानावर संपूर्ण महायुतीच्या नेत्यांनी आक्षेप नोंदवला होता. Suvarna Karanje माझ्यासोबत आहे. सुवर्णाजी, मला सांगा काय नेमकं म्हणजे कारण काय एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत येण्याचं?
त्यांनी जे मला सतवलं दोन हजार चौदापासून त्यांनी मला इतका त्रास दिला आहे, मानसिक त्रास दिला आहे. कुठे मला कार्यक्रमाला बोलवलं तर डावललं जायचं, मला भाषण करायला बंदी होती. माझे माझ्या कामावर त्यांचे बोर्ड लागायचे. महापालिका काम करत होते त्यांनी बोर्ड मात्र ह्यांचे लागत होते. ह्यांचा कुठलाही निधी ह्या माझ्या वॉर्डमध्ये त्यांनी खर्च केलेला नाही. जी कामं झाली ती सगळी माझ्या माझीच झालेली आहेत, महापालिकेच्या फंडातनं झालेली आहेत. आणि त्यामुळे ज्यांनी माझ्यासमोर उमेदवार लढले होते दोन हजार सतरा, ज्या महिला लढल्या होत्या अनेक पक्षाच्या, त्या पक्षाचा प्रवेश घेताना पण त्यांनी मला कधी बोलवलं नाही. बाकी त्याच पक्षात असताना असता असताना बाकी सगळ्यांना बोलवलं जायचं.
म्हणजे तुम्ही तुम्ही uddhav thackeray शिवसेनेत असताना सुद्धा बोलवलं नाही,
संपूर्ण विक्रोळी विधानसभा तिकडे असायची, पण फक्त मलाच बोलवायचे नाहीत.
काय कारण काय होतं पण?
त्यांना एक भीती होती की विधानसभेला ही आता तिसऱ्या तिसऱ्यांदा मी निवडून आलेली नगरसेविका आहे, तर विधानसभेला त्यांना कुठेतरी अड अडथळा येईल किंवा मी तिकीट मागेन, अशा पद्धतीची एक भीती त्यांच्या मनात होती. आणि त्यामुळे ते मला प्रत्येक वेळेला डावलत होते. आणि त्यांच्यापेक्षा जास्त काम माझं माझ्या प्रभागात होतं, तेही कारण असू शकेल.
अच्छा,
आणि त्यामुळे माझ्या कामात व्यत्यय आणणं, मला काम करू न देणं, एका रस्त्याचं काम केलं त्यांनी आमच्या तीस जणांवर, शिवसैनिक आहेत आमचे शा शाखा प्रमुख यांच्यावर तीस जणांवर त्यांनी केस फाईल केली.
म्हणजे आपल्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर केस आहे सुनील राऊत यांनी.
आपल्याच पक्षाच्या आपल्याच पक्षाच्या सुनील राऊत यांनी. आणि त्यामुळे खूप त्रास दिला. तरी पण मी ते एक निव हे झाल्यानंतर आमची महापालिका बरखास्त झाली. त्यानंतर एक वर्ष मी तसाच त्रास सहन केला, पण त्या एक वर्षामध्ये त्याने संपूर्ण मला डावलण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमाला बोलवायचे नाहीत. आणि त्यानंतर जरी कुठे मी कार्यक्रमाला गेले, मला तर भाषण करायला त्यांच्या कार्यक्रमाला नसायचंच.
अच्छा,
हां, भाषण करायला मला बंदी. त्यामुळे मला असं वाटलं की मी आता काय इथे राहून पण काही उपयोगच नाही आहे. जी आता माझी कामं आहेत ती काही कामं मला हा करायला देणारच नाही आमदार, आणि स्वतःही करणार नाही. माझं काय म्हणणं होतं की हॉस्पिटलचं माझं मी तिथे रिझर्वेशन आहे, दवाखान्याचं हॉस्पिटलचं दवाखान्याचं रिझर्वेशन होतं, फक्त युडीकडनं ते हॉस्पिटल करायचं होतं. मी सगळी फाईल वगैरे त्यांना नेऊन दिली होती. मी दोन हजार सतरापासून त्या हॉस्पिटलच्या मागे आहे, कारण आमचा हा सत्तर टक्के स्लम आहे आणि ह्या हॉस्पिटलची गरज आहे. आणि त्या जागेवर माननीय बाळासाहेब ठाकरे तिथे त्यांनी भूमिपूजन त्या दवाखान्याचं करायला दोन हजार ए एकोणीसशे नव्वदला ते आले होते. त्यामुळे त्या जागेशी आमचे काहीतरी असे ऋणानुबंध होते की हा भूखंड आणखी कुणाला द्यायचा नाही, तर इथे हॉस्पिटलच व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न करत होते, पण सहा वर्ष त्या हॉस्पिटलचं काही काम झालं नाही. पण एका वर्षामध्ये मी प्रवेश केला त्या ह्याच गोष्टीसाठी की माझ्या विभागातली काही अडलेली थांबलेली कामं आहेत, ती माझी कामं व्हायला पाहिजे, तर मी तुमच्या पक्षात येते. आणि शिंदे साहेबांनी दिलेला शब्द पाळला. एका वर्षामध्ये माझं हॉस्पिटल मंजूर झालं. एकशे सत्तावीस कोटीचं हॉस्पिटल माझं त्या ठिकाणी मंजूर झालं आणि त्या कामाला सुरुवात झाली. आणि तीन वर्षामध्ये ते हॉस्पिटल माझ्या कांजूर भांडूपकरांसाठी तिथे लोकांना उपलब्ध होईल.
पण तू जेव्हा तुमच्यावर अन्याय होत होता, तुम्हाला डावललं जात होतं, तेव्हा तक्रार नाही केली तुम्ही वरिष्ठांकडे, संजय राऊत यांच्याकडे, आदित्य ठाकरे किंवा uddhav thackeray?
संजय राऊत साहेबांना सगळं माहिती आहे. त्यांच्या घरामध्ये माझ्यावर भांडणं पण व्हायची, कारण मी त्यांना सगळ्या गोष्टी सांगत होते, कशा पद्धतीने सुनील राऊत माझ्याशी वागतायत हे सगळं मी त्यांना सांगत होते. त्यांना सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, पण संजय सुनील राऊत संजय राऊतांचं ऐकत नाही. हा कोणाचं ऐकत नाही. इतका उद्धट आणि उर्मट माणूस आहे ना की राजकारणामध्ये मी जवळजवळ एकोणीसशे नव्वदपासून राजकारणामध्ये आहे, पण असा उद्धट माणूस मी माझ्या ह्या कारकिर्दीमध्ये बघितलेला नाही. जो महिलांचा मान सन्मान करत नाही, जो वर ज्येष्ठ लोक येतात त्यांना एकेरीची भाषा बोलतो आणि दादागिरीची भाषा, गुरुमीची भाषा, भर दिवसामध्ये लोकांवर वार करणाऱ्या लोकांना हा घेऊन फिरतो. आता सुद्धा त्याच्या इकडे सगळे ते गुंडच भरलेले आहेत, तडीपार लोकांना घेऊन फिरतो. अशा पद्धतीचा हा राजकारणाला लायक नाही आहे माणूस. ह्याच्यापासून समाजाला धोका आहे आणि मलाही धोका आहे ह्याच्यापासून. कारण त्याने तर भर सभेत सांगितलं की वीस तारीख, मला तर वीस तारीख आली तर भीती वाटते. आता लोक हा बकरी कापतो की लोक ह्याला ह्या बोकड म्हणून ह्याला कापतायत ते माहीत नाही. पण हां, पण त्याची हां माझ्याविषयी केलंय.
म्हणजे बकरी विधान तुमच्याविषयी केलं त्यांनी,
आता मीच त्यांच्यासमोर उमेदवार आहे ना, बकरी को वीस तारीख को काटेंगे, हे मीच आहे.
पण हे मातोश्रीवर तुम्ही तक्रार नाही केली?
मातोश्रीवर केली. मातोश्रीचं काय, संजय राऊतांचं नाही ऐकत तर तो मातोश्रीचं काय ऐकणार. माझ्याकडे आता युनियन आली, पाचशे रिक्षावाले माझ्याकडे आले, रिक्षा युनियनचे मी अध्यक्ष झाले. सामन्यातून उद्धव साहेबांनी मला अध्यक्ष केलं, कारण ही दुसऱ्याकडे होते, बाबा कदमकडे युनियन होती, तर त्या लोकांनी माझ्याकडे आले आणि मी मातोश्रीवर ने त्या सगळ्या रिक्षावाले आम्ही गेले आणि साहेबांनी, उद्धव साहेबांनी मला अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक केली. सामना पेपरमध्ये जाहीर केलं, तरी ही लोकं मला अध्यक्ष मानायला तयार नाहीत, मानतच नव्हते मला अध्यक्ष.
अच्छा,
म्हणजे त्यांनी मला सतवण्याचा कुठलाही मार्ग सोडला नाही. खूप मानसिक त्रास दिला, त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला आणि त्या निर्णयाचा मला आता अजिबात पश्चाताप होत नाही, कारण मी इकडे आल्यामुळे माझी कामं झाली. माझ्या नागरिकांना मी एक हॉस्पिटल देऊ शकले, माझ्या नागरिकांना मी रस्ते देऊ शकले, माझ्या नागरिक एम एम आर डीच्या वसाहतीमध्ये मी कामं करू शकले. रस्ता केला, हाऊस गल्ल्या केल्या. हे माझ्या लोकांसाठी खूप मोठं वरदान आहे, जे आतापर्यंत तिथे झालं नव्हतं.
पण तुमच्या तुमच्यावर प्रेशर होतं म्हणून तुम्हाला इकडे यावं लागलं असं जे म्हटलं जातं ते काही प्रेशर नव्हतं.
नाही नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. माझ्या कामासाठी मी ह्याला त्रा त्रासून गेले तिकडे. ह्या माणसाने मला इतका मानसिक त्रास दिलाय, मला तर एक एकदा वाटायचं आत्महत्या करू, हे दाखवा तुम्ही, इथपर्यंत त्यांनी मला त्रास दिला. आणि मी एवढी खचून जाणारी बाई नाही, मी खूप स्ट्रॉंग आहे, पण अशा पद्धतीचा विचारसुद्धा माझ्या मनात येऊन गेला, म्हणजे ह्याने मला किती त्रास दिला असेल.
आता प्रचारामध्ये लाडकी बहीण योजना आहे, महायुती म्हणते की लाडकी बहीण योजना आहे, प्रचारामध्ये काही रिस्पॉन्स मिळतो महिलांचा? महाविकास आघाडीचं म्हणणं आहे की तुम्ही दीड हजार रुपये देण्यापेक्षा रोजगार दिला पाहिजे.
आता ते काही बोलतील ना, कारण आता त्यांना दिसतंय की आमच्या बहिणींचा खूप मोठा चांगला प्रतिसाद माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. मी ज्या ठिकाणी जाते, महिला येतात, त्यांना हा विषय काढला तरी त्यांचे चेहरे फुलतात की आत्तापर्यंत आम्हाला कोणी असं दिलंच नाही आणि आता दीड हजार नाही, आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आणि ही योजना बंद होणार नाही, कारण आपले लाडका भाऊ आपल्या पाठीशी आहे आणि त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. आघाडीचे लोक कोर्टात गेले होते ही योजना बंद करण्यासाठी, पण कोर्टाने हे नाकारलं आणि त्यामुळे परत एकदा महायुतीचंच सरकार येणार आणि ह्या महिलांना आमच्या सक्षम करणार आहे.
विधानसभा विक्रोळी विधानसभेसाठी काय म्हणजे प्रचार करताना काय मुद्दे लोकांसमोर आहेत?
आता काही
डम्पिंगचा प्रश्न अनेक वर्ष पडून आहे, तुम्ही शिवसेनेच्या नगरसेविका होता, शिवसेनेचा आमदार होता, प्रश्न का नाही सुटला?
नाही सुटला, तेवढं सक्षमपणे मांडणारे पाहिजे होते ना सभागृहामध्ये. सभागृहात सक्षमपणे मांडणारा लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार पाहिजे. काही आता आयुध आपल्याला दिलेली आहेत की कुठल्या मार्गाने आपल्याला आपल्याकडच्या समस्या मांडून त्यावर तोडगा काढण्यासाठी एक सभागृह आहे ना, पण तिथे ह्या आमदाराने एकदाही सभागृहामध्ये ह्या विषय काढलेला नाही आहे कुठल्याच विषयावर. हा मोनी बाबा म्हणून सभागृहात होता, कुठलाही विषय ह्यांनी आमच्या विका विक्रोळी विधानसभेतला घेतला नाही. कन्नमरला पी डब्ल्यू आरचा विषय आहे, मागासवर्गीयांच्या बिल्डिंग आहे तो विषय. म्हाडाला ह्यांनी बिल्डिंगमध्ये लोकांना घरं दिली, पण त्यांना अलॉटमेंट लेटर नाही येत अजूनपर्यंत.
अच्छा,
असेच लोक ते लोक गेलेत. उद्या वास्तव्याचा दाखला पुरावा म्हणून त्यांच्याकडे काय असणार आहे? त्याचबरोबर तिथे एक नाट्यगृह आहे, कित्येक वर्ष आहे, पण त्याची दुरावस्था एवढी वाईट झाली, तेही हा आमदार करू शकला नाही. परत तिकडे समाज कल्याण के केंद्र आहे, तेही जीर्णावस्थेत आहे आणि त्याचा वापर लोक अजूनही करतायत. म्हणजे हे छोटी कामं आहेत, ही खूप मोठी नाही आहेत, फक्त फंड दिला तरी ती काम होण्यासारखी आहेत. ह्यांच्या घरात भाऊ खासदार, हे आमदार, म्हणजे किती कामं आमच्या ह्या विक्रोळी विधानसभेत व्हायला पाहिजे होती, पण त्यातलं काही एक काम झालं नाही, कारण ह्या माणसाला तेवढे समज नाही आहे. जी लोकांनी निवडून दिले ते आपल्याला काम करण्यासाठी दिले, हे फक्त बिल्डरच्या बाजूने असतात. फक्त बिल्डरांना तिथे जा द्यायचं, लोकांवर प्रेशर आणायचं आणि त्यामध्ये त्या लोकांना त्या बिल्डरला ह्याच बिल्डर माझा बिल्डर आहे ह्यालाच द्या, अशा पद्धतीची दादागिरी ह्या आमच्या विधानसभेत चाललेली आहे. आणि ह्या दादागिरीला लोकं कंटाळलेत, ह्या गुंडगिरीला लोकं कंटाळलेत आणि म्हणून त्या सग इतके लोकं मला मला कल्पना नव्हती की एवढी लोकांचा पाठिंबा मला मिळेल.
आणि बऱ्यापैकी लोकांचा पाठिंबा मला मिळतो आणि त्या ह्याच्यावर मला वाटतंय तेवीस तारखेला विजयाची माळ माझ्याच गळ्यात पडणार आहे.
बकरी हा शब्द ऐकल्यानंतर तुम्हाला वाईट वाटलं?
निश्चितच आपल्या हिंदू धर्मामध्ये महिलांना अशा पद्धतीनं कापायचं आणि ही गोष्टी कोण करत नाही. आणि माझाच एकेकाळचा सहकारी, माझ्याच पक्षातला एक व्यक्ती अशा पद्धतीने बोलतो तर थोडंसं वाईट तर वाटलंच, माझ्या कुटुंबियांना वाटलं, माझ्याबरोबर राहणाऱ्या कार्यकर्त्यांना वाटलं, पण मला थो तेवढ्यापुरतं वाईट वाटलं, पण नंतर मला राग आला ह्या माणसाचा की इतका विक्षिप्त माणूस कसा काय राजकारणामध्ये राहू शकतो. आणि मुळात हा आला कधी राजकारणामध्ये, ह्याला दोन हजार दोन साली मी पक्षात घेतले. ह्याने एकोणीसशे सत्त्याण्णवला बंडखोरी केली. हा बंडखोर आहे, गद्दार आहे हा खरं तर. पण त्याला मी दोन हजार दोनला मी पक्षात घेतलं, मातोश्रीने पण नाही, मी त्याला पक्षात घेतलं. आणि आता दोन हजार चौदाला त्याला उमेदवारी दिली, त्यावेळेला ह्याच्याकडे कुठल्या पक्षाचं पद नव्हतं, शाखा प्रमुख नाही, कुठल्या पक्षाचं नाही.
प- प- आधी कुठल्या पक्षात होते ते?
नाही, ह्याच पक्षात होते, फक्त बंडखोरी एकोणीसशे सत्त्याण्णवला केली एका शाखा प्रमुखच्या बायकोला. महिला वॉर्ड आल्यानंतर मला तिकीट मिळालं तर त्यांनी शाखा प्रमुखच्या बायकोला तिथे उमेदवारी दिली आणि तिचं काम केलं. हा एकोणीसशे सत्त्याण्णवचा गद्दार आहे. आता त्याला आम्हाला गद्दार बोलायचे प्रश्नच येत नाही. सगळी सगळ्यात आधी सुरुवात ह्यांनी केली गद्दारीची. आणि तुम्हाला गद्दार बोलायचं काय, तुम्हाला आम्ही नकोच होते ना, त्यासाठी मला तुम्ही त्रास देत होते. आता मी बाहेर पडले. संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेले आहेत, तुम्हाला कुठेही जाता येतं, कुठेही तुम्ही काम करू शकता. ज्या माणसांना काम करायचंय ते कुठेही जाऊन काम करू शकतात. आणि आता आम्ही बाहेर पडलो, तुमचा मार्ग मोकळा झाला.
पण आता निवडणूक प्रचार करताना काही त्रास होतो?
तो देतोय धमक्या, लोकांना देतोय धमक्या देतोय. जे फोटो आम्ही टा टाकतो व्हॉट्सअपवर वगैरे मीडियावर, तर तो त्या लोकांना धमक्या देतोय. त्याचे काही गुंड लोकं फिरतायत. आता हा गुंडांचाच बादशाह आहे, त्यामुळे त्याचे गुंड लोकं पण लोकांना देत आहेत, धमक्या देत आहेत, सतवतायत.
तुम्ही तक्रार केली, याची तक्रार केली पोलिसांनी?
नाही केले. तो प्रत्यक्ष येऊन येऊन हे करेल ना, धमकी देईल तेव्हा बघूया मग.
अ, अवघड वाटते निवडणूक?
नाही, अजिबात नाही वाटत, अजिबात वाटत नाही. कारण लोकांचा वाढता प्रतिसाद बघून मला तरी वाटतं की मी निश्चितच जिंकणार. त्यांनी त्याचं डिपॉझिट वाचवावं, नामुष्कीने हार होणार आहे त्याची.
चला, खूप खूप धन्यवाद. Suvarna Karanje विरुद्ध सुनील राऊत असा सामना विक्रोळीमध्ये पाहायला मिळतोय आणि वीस तारखेला कळेल की नेमकं या विधानसभा मतदारसंघातलं काय चित्र आहे. मी इथेच थांबतो. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.